हां, आता रामफळ काढायला चढतोय, तर ते लोकांना सांगतोय मी आता रामफळ काढतोय वगैरे. रामफळ काढताना व्हिडिओ दाखवणार मी. आता आपल्या कोकणातले व्हिडिओ दाखवतो ना त्यांना मी. तर लास्ट टाइम तुमच्याकडे आलो होतो ना काही शेकोटी घ्यायला, ती पण व्हिडिओ काढली मी. आ रामफळ हे बघ, तू पण दिसतेस, मी पण दिसतोय. हिरवा. मग मम्मीला सकाळपासून झोपत होती तिथपासून बबलू पिकलाय पिकलाय, वांदर नेतील वांदर नेतील.
उघडा चढलाय.
उघडा त्याला तर झोपत न उठवलीस.
माग कौलं पडतील.
कवलं नाही, मी पडन तो बघ.
तू कसा पडशील?
आता ही व्हिडिओ मी तुम तुम्ही दिसता व्हिडिओत, मग आता दोन वर्षांपुढे तुम्ही बघाल तेव्हा म्हणाल लय भारी रे बबलू काढलं होतं व्हिडिओ वगैरे.
गाय आली.
अरे गाय आले ना, हा मी येणार यार, माझ्या लक्षातच नाही यार. आता आपल्या कोकणातले व्हिडिओ दाखवतो ना त्यांना मी.
हं.
तर लास्ट टाइम तुमच्याकडे आलो होतो ना काही शेकोटी घ्यायला, ती पण व्हिडिओ काढली मी.
हं.
हां, आता रामफळ काढायला चढतोय, तर ते लोकांना सांगतोय मी आता रामफळ काढतोय वगैरे.
हं.
रामफळ काढताना व्हिडिओ दाखवणार मी. असं आहे. त्यांच्याकडे काय नसतं ना कोकणाच्या बाहेर, त्यांच्याकडे रामफळ काय नाही, त्यांच्याकडे शिमगा नाही, गणपती पण नाही, आपल्या कोकणातच ना.
हं. हं.
तर त्यांना सर्व मी आपल्याकडली माहिती दाखवतो, सांगतो, मजा येते त्यांना पण, आपल्याला मलाही मजा येते. असं आहे. आता ही व्हिडिओ मी तुम तुम्ही दिसता व्हिडिओत, मग आता दोन वर्षांपुढं तुम्ही बघाल तेव्हा म्हणाल लय भारी रे बबलू काढलं होतं व्हिडिओ वगैरे. बाकी शेतीची कामं झाली ना ना, आता काय काम आहेत?
भाजण नाही,
भाजावन ना. पण हो होमाच्या आग लावल्याच्या नंतर करतात ना भाजावन, असं काय आहे त्याचं मग कारण?
पाडवा झाल्यावर.
पाडवा झाल्यावर काय?
हं.
बरं,
पाडवा झाल्यावरती भाजण करायची.
मग तुम्ही यंदा किती केला हो शेती वगैरे काय?
आमचा कुठं आहे तर एक झाड घालायचे गुलाबच्या तिकडे एक रोपट आहे, बाकी झाले.
गुराढोरा काय बरी आहेत ना?
गुरा आहे, गाय आली.
अरे गाय आले ना, हा मी येणार यार, माझ्या लक्षातच नाही यार.
आता सांगतायत काय वासरू झालंय नाही तर बायाला काय?
होय सा
सांगतात ना, तू आधीच जाऊन गाय गाय आली तेव्हा
हा बघ म्हणतोस ना, बघ कसं
हा केवढा पाडा, किती महिना आलं?
कुठं मागं येतात तू कवाटून ये
घराजवळ बांधताव का वाड्याशी बांधताव?
वाडीच आहे.
चालेल, येतो मध्ये टाइम काढतो मी, जाणार आहे आज मुंबईला, तरी पण टाइम काढून येतो.
ते काय करते?
नाही ती सांगते बायाची व्हिडिओ काढीन ना, बायाची पण एक आठवण राहील.
ते संध्याकाळी ये, संध्याकाळी काढते आहेस.
सर दूध काढताव का ना आता? काढताव ना? किती वाजता काढताव तरी पण मी संध्याकाळी, अरे पण संध्याकाळी मी निघणार आहे.
संध्याकाळी आहेस आहे ना, आहेस काढते,
ठीक आहे चालेल, मी येतो.
आहेस काढते. मी नाही काढत.
हां हां, असा प्रकारे कोकणात कंटेंट असतो. आता हे बोलता गाय येली ते सांगत होते, माहिती आहे, म्हणजे बोलली होती आई, खरवस वगैरे दिला होता.
मम्मीच गेली बघून गाय आली तेव्हा
होय होय होय, मम्मी गावीच होती तर ती आली,
त्या दिवसच गाय आली.
बोलली मला खरवस दिला होता म्हणून.
हं.
म्हटलं मला लय आवडतो खरवस, पण माझ्या नशिबात नाही.
रोज नाही दूध दही.
दही
इकडं बघ झाला कसा.
अशा प्रकारे आपण पुन्हा विषयापासून भरकटलो होतो, तर ते जाऊ दे. आता आपण <clears throat> चढणार आहे रामफलीवरती. आमच्या इथे घराच्या बाजूलाच आहे, शेजारीच आहे. कोकणात तर घराच्या आसपासलाच झाडं असतात आणि हे तर फळ झाड आहे ना, तर बाजूलाच आहे. तुम्हाला दाखवतो सर्व मी. तर आता मी चढतो रामफलीवर. व्हिडिओ काढायला कोण नाही, स्टँडला मोबाईल लावून, बट तेवढं क्लिअरिटी मिळणार नाही आहे.
दे मी काढते.
बट अरे वा वा वा, मम्मी स्वतःहून बोलते ते मी व्हिडिओ काढते म्हणून. बरं आलं मम्मी, तू जाऊन ये तिथे दळण घेऊन ये, मी आपण व्हिडिओ काढूया. लय बरं वाटलं मला जेव्हा मम्मी बोलली मी व्हिडिओ काढते. तर तुम्हाला दाखवतो रामफल. थांब थोडंफार मी जा हे करतो. हे आमचं घर आहे मस्त कौलारू. आजकाल कौलारू घर राहत नाही कोणाची. थोडंफार घरातलं वातावरण, बाबांचा फोटो, आईचा फोटो, हे घरातलं मेनदार, हे पडवीत होतो मी. आणि रामफल काढण्यासाठी काय सुरी वगैरे कोयती वगैरे नाही, अडीकताला मोस्टली ते मोस्टली अडीकताच घेतात ना ह्या कामासाठी. तर कशाने करू शकतो आपण. हे बघा, हे घर आहे आपलं
तुका ह्याचा फोटो काढाय बोलवतोय की.
आणि तिथे बघा रामफळ, हे इकडे बाजूलाच रामफळ. मग मी साडी वगैरे रामफळ कशाला ठेवली आहेस?
अरे हीच ती गुंडाळलेली काल.
रामफळचे दोन झाडं होते. हे हा एक होता, हा तू खराब झाला आहे, कीड लागली त्याला. आणि ह्याला सुद्धा कीड लागत होती. बट ॲक्च्युली कीड का लागत होती, त्याच्या मागे मम्मीने ना मिरवळ लावली होती. मिरवळ म्हणजे काय माहीत नसेल, मिरवळीला मम्मी काय म्हणतात, काली मिरी ना? हां, तर मि मिरवळ म्हणजे मसाल्याचा जो पदार्थ वापरतात काळी मिरी, त्यालाच मिरवळ असं म्हणतात, त्या झाडाला मिरवळ असं म्हणतात. तर ती झाडाला हे करत करत वरती जाते, पण ती आहे ना गरम असते, सो ती झाडाला मारून टाकते. तर मी मम्मी घरातल्यांची भांडणं केली आणि ती मिरवळ तोडून टाकली, तरीसुद्धा पुन्हा उगवले. कारण का तिने माझ्या एका झाडाला मारलं, कारण की ते ना, आणि ह्याला पण का हात होते हे बघा, तर मी तोडून टाकली. त्याच्यावर लय आमच्या दोघांनाही भांडणं झाली. पण शेवटी मी त्यांना पटवू शकलो की भाई मिरवळ तुम्हाला कुठेही लागेल, पण ती रामफल एवढं मोठं झाड त्याच्यासाठी खूप वर्ष जातील. अशा तऱ्हेनं मी ती मिरवळ कापून टाकली आणि रामफळीचं झाड बाहेरून जातो मी जरा. आणि आता योगायोग आलाय तर तुम्हाला दाखवतो आमच्या परसनातली फुलं. कोकणात हे असं असतं, एका कंटेंटवरती व्हिडिओ काढत असताना दुसरा कंटेंटमध्येच घुसतो, तर मग कंटेंट मिक्स होईल म्हणून मी ह्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवले. जसं की नारळावरती नजर लागते, जे की ह्या व्हिडिओचं क नाव असेल, तर त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू ॲड करतो ह्या व्हिडिओमध्ये आत्ता लगेच, म्हणजे ते प्रिव्ह्यू बघून तुम्हाला कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे ते. तर त्याच्यानंतर मग ही व्हिडिओ आपली कंटिन्यू होईल, जी की रामफळीवरती आहे. हे सोन्यासारखा माड होता यार, कोकणात नजर लावतात मग. <laughs> कोकणात नजर लावतात माणसं. बघा यार, सोन्यासारख्या माडाची वाट लागली, ह्याची लागली तर लागली. त्याच्यानंतर तर आत्ता तो एवढा मोठा झाला आहे, वरपर्यंत गेला, खूप नारळ दिले या नारळाने. तर आतमध्ये मेन पडवीत आहे ती. त्याच्यानंतर सेकंड पडवी, कोकणात पडव्याच पडव्या नुसतं असतात. सेकंड पडवी ती काय, ती मच्छीची आहे. त्याच्यानंतर मग इथे स्पेशल पाणी तापवण्यासाठी केलेली ही चूल, आणि त्याच्यानंतर ही स्पेशल अजून एक फक्त मच्छी आणि मच्छीच. आमच्या परसनात खूप फुलं आहेत, मम्मीची आवड आमच्या फुलं फुलं नुसते अबोली फुलं, अबोली गजरा. आणि मम्मी याला कोणतीचीच म्हणतात ना का फुलं? ए मम्मी ए, मम्मी कुठे गेली व्हिडिओ काढायला इथे? मीच जाऊ काय तोपर्यंत वरती? चल वरती जातो मी, दाखवतो तुम्हाला. हे अंगणातून बाहेर पडलो, हे पिंपळाचं झाड आहे इथे. त्यानंतर हे बघा लोकांनी फाटी वगैरे ठेवले, तिकडे घराचं काम चालू आहे, काही चिरे वगैरे बाकी तिकडे. इकडे कोणी घर बांधले त्याच्यात जुनं सामान आहे. आणि हे राम, हे आमचं घर आहे. तर हे रामफळ वरतून हे चांगलं दिसेल म्हणून इकडे आलो आहे. दिसलं का रामफळ फायनल तुम्हाला? खूप वेळ माझी बडबड ऐकल्यानंतर हे बघा मस्त तयार झालं आहे. तर काल रात्री होमावरून आलो आहे तीन वाजता, तर तिथून नुसती झोपलो आहे तो मम्मी नुसती किरकिर लावणार होती, बबलू रामफळ का रामफळ का, वांदर खातील वांदर खातील. सो आता चढलो, उठ-, उठलोय आणि आता बघूया काढतोय. मम्मी येणार होती व्हिडिओ काढायला, गेली कुठं? हे बघ चालू आहे ते सेकंद आला, एक सेकंद दोन सेकंद, ठीक आहे. मी आता चढतो. हां आता माझ्याकडनं आ- आधी कॅमेरा काय असतो तो बघ राहा. चप्पल काढून चढतो आधी, मी दिसलो पाहिजे हा. मी कुठं आहे? आय ग, मस्त आहे ग. मम्मी काय बोलायचं असं बोल ना तू. इकडे बबलू चढला आहे,
उघडा चढलाय.
उघडा चढलाय तर झोपत ना उठवलीस.
माग कौलं पडतील.
कवलं नाही मी पडन तो बघ.
तू कसा पडशील? पिकलंय काय?
पिकलाय नाही तर कॅच घेतेस, कॅच घेतेस.
ला लाल लाल दिसतोय. एका हातात नाही होणार. हा ठेवू.
हम्म ग ग ग ग. आ फायनली आडवा नको, असं नको करू मोबाईल, असं नको. फायनली इथे आता क्लिक केला. कुठे रामफळ? हे बघ तू पण दिसतेस, मी पण दिसतोय.
हिरवा.
हिरवा. मग मम्मीला सकाळपासून झोपत होती तिथपासून बबलू पिकलाय पिकलाय, वांदर नेतील वांदर नेतील. क्लिअर दिसत नाही, एक मिनिट.